मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रीगोंदा येथील ब्लूमिंग बर्ड स्कूलमध्ये बालचिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य अशा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कला प्रकारांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. दोन हजार तेरा साली सुरू झालेल्या या शाळेमध्ये सध्या पंच्याहत्तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमध्ये सामाजिकतेची जाणीव निर्माण व्हावी, त्यांचे कलागुण विकसित व्हावे, स्टेज डेअरिंग वाढावं, तसेच विविध सण उत्सव यांची माहिती त्यांना मिळावी या उद्देशानं असे कार्यक्रम सातत्यानं आयोजित केले जात आहेत, असे शाळेच्या प्रिन्सिपल जबीन सय्यद यांनी म्हटलंय. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात बालचिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवरती आकर्षक वेशभूषा परिधान करून नृत्य सादर करत आपली कलाकारी सादर केली. त्यांच्या निरागस सादरीकरणानं पालक आणि शिक्षक अगदी भारावून गेले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात पालकांनी देखील थेट स्टेजवरती जाऊन आपल्या पाल्यांसोबत खेळ, गाणी आणि उपक्रमांचा आनंद घेतला. त्यामुळे कार्यक्रम अधिकच रंगतदार झाला. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नवनाथ दरेकर उपस्थित होते, तर राजाभाऊ लोखंडे, महेश धर्माधिकारी, स्वाती राऊत, देवकर मॅडम, गौरव पोखरणा, योगेश पवार, खेडकर सर यांची उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. एकूणच हा स्नेहसंमेलन सोहळा विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांसाठी आनंददायी आणि प्रेरणादायी ठरलाय.
नमस्कार, मी ज्योती वाय भासे. माझा मुलगा ब्लूमिंग बर्ड्स या स्कूलमध्ये शिकतो आहे. आज ॲन्युअल डे फंक्शनला आम्ही इथे आज आलेलो होतो. आजचा प्रोग्राम खूपच छान झाला. म्हणजे असं म्हण म्हणायला हरकत नाही की कुंभार जसं मातीतून मडके तयार करतो, तसंच मॅडम या छोट्या छोट्या मुलांना त्यांच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी हे पायाभूत उभारणी करतायत. आमच्या मुलांचा प्रोग्रेस मॅडमच्याकडून खूप छान होतो आहे. भविष्यात याचा उपयोग त्यांना होईल. धन्यवाद मॅडम.
नमस्कार, मी सचिन आवटी. सालाबादप्रमाणे ब्लूमिंग बर्डच्या मॅडमनी ह्या वर्षी खूप छान प्रकारे कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमामध्ये मागील वर्षापेक्षाही ह्या वर्षी खूप कार्यक्रम जोरदार आणि उत्कृष्ट प्रकारे पार पडला. ह्याच्यामध्ये सगळ्या पालकांचे आणि त्या आईवडिलांचे आणि प्लस मॅडमचे पण खूप खूप आभार की ती मुलांसाठी नवीन वाव देतात आणि मुलांना स्टेज डेअरिंग येण्यासाठी खूप एक चांगल्या प्रकारचं प् प्लॅटफॉर्म मॅडमनी तयार केलेला आहे. ह्या वर्षी छान प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा बक्षीस वितरण असो, खूप छान झाला आणि मी मॅडमला धन्यवाद मानतो की आमच्या मुलांना एक चांगल्या प्रकारची घडवणूक आणि एक शिकवणूक देत आहे, त्याबद्दल मी त्यांचे thank you आणि ब्लूमिंग बर्डचे खूप खूप आभार. आणि यांचे पुढील वर्षही असेच नवीन नवीन उप उपक्रम यांनी हाती घ्यावं आणि मुलांना वाव द्यावं. धन्यवाद.
नमस्ते, मी ब्लूमिंग बर्ड्सची संचालिका सौ जबीन सलीम सय्यद. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी ॲन्युअल डे फंक्शन चे आयोजन केले होते. तसेच मुलांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळ्या स्पर्धेंचे आयोजन पण केले हो नियोजन केले होते. तसेच मुलांना बक्षिसं देऊन त्यांच्या पुढील प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही स्पर्धा घेतल्या होत्या. त्यामध्ये मुलांचे आम्ही नंबर काढले होते, त्यांना प्राईज दिले आणि त्यांना परत त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून स्कूलमध्ये आम्ही वेगवेगळे सणांचं त्यांना चार पाच वाक्याचे स्पीच आम्ही करून घेतो त्यांच्याकडून आणि ते मुलं परफेक्ट बोलतात. माझे मुलं त्यांना परत म्हणजे बोलता यावं, स्टेज डेअरिंग यावं याची माझी इच्छा असते, त्याच्यामुळं मी त्यांच्याकडून करून घेत असते. ॲक्टिव्हिटी वाढते, टॅलेंट वाढते, याच्यासाठी मी त्यांच्याकडून स्पीच करून घेते. वर्षामध्ये जे सण असतात ते सण आम्ही स्कूलमध्ये साजरे साजरे करतात आणि त्या सणाची माहिती पण आम्ही मुलांकडून बोलून घेतो, त्यांना माहिती देतो त्या सणाची आणि ते सण स्कूलमध्ये साजरे पण करतो. आज जो का आज ॲन्युअल डेचा फंक्शनचा कार्यक्रम झाला, त्यामध्ये पालकांनी व माझ्या पाल्यांनी मला सहकार्य केले, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
I am Ruk- Sheikh Rukhsar, the teacher of Blooming Birds. Today we have kept the annual function. Uh, this, uh, <clears throat> on this function we have kept different type of dance and some uh, skills also. Sports day we have taken on that uh, the student who have uh, who have come first, stood first, second, we have uh, distribute prize today on this annual function day. All students have participated on this day very well. They have done dance and all have uh, showed, shows their talent very well. Uh, thank you all dear parents and guardians.
Suhas Kulkarni, C चोवीस तास, श्रीगोंदा.